आम्ही आकाश मार्गानं भिंत चालवीत आल्याचं पाहून चांगदेवांचा अहंकार पार नाहीसा झाला. ते शरण येऊन आमच्या पाया पडू लागले. ज्ञानेशा त्यांना उठवीत म्हणाला, आपण वयोवृद्ध, तपोवृद्ध, आपण आमच्या पाया नाही पडायचे, आम्हीच तुम्हाला नमस्कार करायचा. चांगदेव महाराज घाईघाईनं उठत म्हणाले, नाही नाही ज्ञानदेवा, मला लज्जित करू नका. आपल्याकडून नमस्कार करून घेण्याची माझी योग्यता नाही. तपश्चर्येचा, योग सिद्धीचा, जीवसृष्टीवर सत्ता गाजविण्याचा मला अहंकार होता, पण निर्जीव भिंतीवर सत्ता चालविण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही. मी व्यर्थ चौदाशे वर्ष जगलो. माझ्या जन्माचं सार्थक करा. तेव्हा निवृत्ती दादा म्हणाला, चांगदेव महाराज, ही मुक्ता तुम्हाला समजावेल. मुक्ता यासी करा प्रतिता आत्मज्ञानी. मग चांगदेव महाराज माझ्याजवळ येऊन त्यांनी मला प्रथम त्या पासष्ट ओव्यांचा अर्थ समजावून सांगण्याची विनंती केली. ओव्यांचा अर्थ समजल्यावर ते राजयोगी माझ्या चरणी लागून माझे परमशिष्य बनले. आमच्यात गुरु शिष्य आणि माता पुत्र असे नाते निर्माण झाले. चांगदेव महाराज माझ्याविषयी मोठ्या भक्तिभावानं म्हणतात, चांगदेव म्हणे आजची जन्मलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. गेली चौदाशे झाली जन्मांतरे, आजी जन्म खरे सार्थकाचे. एव्हाना पंढरपुरी असलेल्या नामदेवांच्या कानी आम्हा भावंडांची कीर्ती पोहोचली होती. तशीच नामदेवांची कीर्तीही आळंदीला पोहोचली होती. ते विठ्ठलाशी बोलतात, देव त्यांचे ऐकतो, अशी त्यांची ख्याती सर्वत्र पसरली होती. एक दिवस आपण पंढरपूरला जाऊन नामदेवाची भेट घ्यायची बर का, असं निवृत्ती दादा ज्ञानेशाला म्हणाले. आणि काय आश्चर्य, एक दिवस प्रत्यक्ष नामदेवच आळंदीला आले.
आमच्यात जो संवाद झाला त्यावरून माझ्या असं लक्षात आलं की नामदेव महाराज हे फक्त विठ्ठल भक्तीला श्रेष्ठ समजतात. ते माझ्याजवळ आहे, मला सद्गुरूची काय गरज? तर माझं म्हणणं होतं, आत्मज्ञानी होणे म्हणजे श्रेष्ठ ज्ञानी होणे आणि गुरुशिवाय मोक्ष नाही. शेवटी माझं म्हणणं नामदेवाला पटलं. आम्हा सगळ्यांना आषाढीला पंढरपूरला येण्याचं आमंत्रण देऊन नामदेव महाराज गेले. आषाढीला पंढरपूरला यात्रा भरत असे. लोक यात्रेला जात, पण ते दिंडी पद्धतीनं एकत्र जात नसत. ज्ञानेशानं दिंडीची रचना केली. टाळ, ढोल, चिपळ्या, वीणा, मृदुंग, फेरी, तुतारी, चौरी, गरुडध्वज, दंड, देवाचा छडीदार, चोपदार अशी सामग्री मिळवली आणि भक्त समुदाय मिळवला. रस्त्यानं नुसतं चालत जायचं नाही, तर भजन करीत चालायचं. त्यामुळे शेकडो भाविक मोहित होऊन दिंडीत अधिकच भर पडे. जातपात, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष असा भेद विसरून आपण सर्व एकाच परमेश्वराची लेकरे आहोत ही भावना दृढ व्हावी. समाजातील सर्व स्तरातले लोक समतेच्या एका झेंड्याखाली आणावेत हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. गावोगावी मुक्काम करीत मुखाने विठोबा रखुमाई म्हणत दिंडी पंढरीला निघाली.
विठ्ठल रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
दिंडी पंढरीला पोहोचली. आम्ही आल्याचं कळताच नामदेव आनंदित झाले. स्वागताला पुढे आले. निवृत्ती दादाच्या पाया पडले. ज्ञानेशाची गळाभेट घेतली. मी आणि सोपानानं त्यांना नमस्कार केला. मला पाहून म्हणाले, आलीस मुक्ता, ये ये, तुझ्यामुळे मला गुरुतत्वाचा नवा मार्ग मिळाला. मुक्ता, सर्वाभूती विठ्ठल आहे याचा आत्मबोध मला तुझ्यामुळे झाला. मग आम्ही चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतले. तेथे भजन कीर्तन केले. त्यानंतर वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही सर्व संत मंडळींसह तीर्थयात्रेला निघालो.
नामदेव, चोखोबा, गोरोबा कुंभार, नरहरी सोनार, सावता माळी, विसोबा खेचर, जनाबाई रंगारी, नागीदासी मांगीण, भागू महारीण, भक्तवत्सला, सेना न्हावी, सदा काका असे आम्ही सर्वजण तीर्थयात्रेला निघालो. कधी एखाद्या देवळात, कधी धर्मशाळेत, कधी झाडाखाली आमचा मुक्काम पडे. माझी आणि जनाईची जोडी छान जमली होती. ती विठ्ठलाची, नामदेवांसारखीच विठ्ठलाची, पांडुरंगांची भक्त होती. ती मला पांडुरंगाच्या गोष्टी सांगत असे. तसं पाहिलं तर आम्ही दोघी समदुःखीच. दोघींचेही आईबापाचे छत्र लहानपणीच दैवाने हिरावलेले, त्यामुळे आमच्या दोघी जिव्हाळा होता. मुक्कामा मुक्कामाने आमची तीर्थयात्रा त्रिवेणी संगमी प्रयागला पोहोचली. गंगा यमुनेचे वेगळेपणाने जाणवणारे पाणी पाहून सर्वांनाच आनंद झाला. तिथे कोणाची श्राद्ध तर्पणे चालू होती, कोणी गंगापूजन करीत होते, कोणी दानधर्म करीत होते. आम्ही स्नान करून देवदर्शन केले. त्यानंतर आमची तीर्थयात्रा काशी विश्वेश्वर, अयोध्या, गिरनार, उज्जैन, सासवड असं करीत पुन्हा पंढरपुरास आली. तेथे तीर्थयात्रेचे उद्यापन झाले. या निमित्ताने ज्ञानेशाने वारकरी संप्रदायाची एक सुनिश्चित अशी व्यवस्था लावून दिली आणि सर्वांनी एक मंत्र जप नक्की केला, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
पंढरपुरात पंढरपुरात हा आनंद सोहळा चालू असतानाच ज्ञानेशानं समाधी घेत असल्याचा निर्णय जाहीर केला. साऱ्यांच्याच अंगावर जणू वीजच कोसळली. आपली आईच आपल्याला सोडून जाते असे दुःख झाले. मी आणि सोपान अतीव दुःखानं विकल झालो. आम्ही दोघांनी खूप आकांत केला. ज्ञानेशाला या निर्णयापासून परावृत्त करण्याचा सर्वांनीच प्रयत्न केला, पण ज्ञानेशा आपल्या निर्णयावर ठाम होता. आता आपलेही अवतार कार्य संपले याची आम्हालाही जाणीव झाली आणि मी शोक आवरला.
सर्व संत मंडळींसह आम्ही आळंदीला आलो. कार्तिक वद्य तृतीयेचा दिवस उजाडला. आजच्या दिवशी ज्ञानेशा समाधी घेणार होता. दोन दिवस अखंड भजन कीर्तन चालूच होत, पण त्यात नेहमीचा उत्साह नव्हता. साऱ्यांचीच अंतःकरणे आतून गलबलून गेली होती. विठ्ठल नाम गजरात आर्तता उमटली होती. मी मन आवरून मूक बसले होते. ही सगुण मूर्ती पुन्हा दिसणार नाही म्हणून डोळ्यात साठवत होते. अखेरचे नमन संपवून विधी संस्कार झाल्यावर प्रसन्न वदनाने ज्ञानेशा समाधीस्थळी जायला उठला. निवृत्ती दादाने त्या सगुण मूर्तीला आलिंगन दिले. सोपानाने अश्रू ढाळीत लोटांगण घातले. मी ज्ञानेशाचे चरण घट्ट धरले. आतापर्यंत आवरून धरलेला दुःखाचा बांध फुटला. अश्रूंचा पूर त्या पावलांवर पडू लागला. पाय सोडवत नव्हते, अश्रू आवरत नव्हते. ज्ञानेशानं मला उठवले. मुक्ता, तू तर साक्षात चितकला आहेस, सर्वांची शक्ती आहेस, सावध हो. मग ज्ञानेशानं नामदेवाला आलिंगन देऊन शांत केलं. इतर सर्वांची शोकाकुल अवस्था पाहून प्रत्येकाला शांत करीत, विनम्रपणे नमस्कार करीत, अभिवादन करीत ज्ञानेशा समाधीस्थळी जाऊन बसला. भक्तांनी त्यांचे आसन सुगंधित फुलांनी सजवले होते. ज्ञानेशा आसनस्थ झाला. ब्रह्मांडाला नमस्कार करून डोळे मिटले. क्षणार्धात समाधी लागली. निवृत्ती दादा आणि नामदेव बाहेर आले. ना निवृत्ती दादाने समाधीच्या द्वारी शिळा सरकवली. काही क्षण तो तेथेच बसून राहिला.
नंतरचे काही दिवस सोपानही अस्वस्थ होता. त्यानंही समाधीचा निर्णय जाहीर केला. ज्ञानेशानं संजीवन समाधी घेतल्यावर बरोबर एक महिन्याने मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला सोपानानेही सासवड येथे कऱ्हा नदीच्या किनारी समाधी घेतली. त्यानंतर चांगदेवही पुणतांबा येथे समाधीस्थ झाले. दोघे भाऊ आणि लाडका शिष्य समाधीस्थ झाल्याने मी आणि निवृत्ती दादा काहीसे शोकमग्न झालो. अतीव दुःखानं माझी प्रकृती अगदी तोळामासा झाली होती. तापी नदीच्या तीरावर सोमेश्वराचे एक पुरातन मंदिर आहे. वैशाख महिन्यातील वद्य दशमीला भजन कीर्तनासाठी भक्तगण तेथे जमला जमा झाले होते. दादा माझा हात धरून मला चालवीत होता. मार्कंडेय ऋषींनी तपश्चर्या केलेल्या अतिशय रमणीय वृक्षराजीमुळे शांत वातावरण असलेल्या तापी तीरी आम्ही येऊन पोहोचलो. सकाळपासूनच टाळ वीणा मृदुंगाच्या कल्लोळामध्ये देहभान विसरून सारेजण भजन कीर्तनात दंग झाले होते. अचानक वातावरणात बदल घडून आला. आकाशात काळे ढग जमू लागले. विजांचे कडाडणे सुरू झाले. सोसाट्याचा वारा सुटला. वारा, वादळ, पाऊस, विजा यांचे जणू नृत्य सुरू झाले. आकाशात विजांचा विलक्षण कडकडाट सुरू असतानाच अचानक घंटानाद सुरू झाला. विजेचा एक लख्खन दिव्य प्रकाश माझ्यावर पडला आणि त्या प्रकाशात विजेच्या वेगानं मी आकाशात निघून गेले. जेथून आले तेथे गेले. मी मुक्त झाले, मी मुक्त झाले, मी मुक्त झाले, मी गुप्त झाले.
कडाडली वीज निरांजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा मुक्त झाली. वैकुंठ घंटा वाजती एक घाई झाली मुक्ताई स्वरूप काळ. एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी जेव्हा निरांजनी गुप्त झाली मुक्ताई मुक्त झाली, मुक्ताई मुक्त झाली, मुक्ताई मुक्त झाली.
In, in her own words, I think all the children here, I'm not talking to the parents. I today I really want to talk to all of you. I'm talking to you. I want to know if you have understood what she has presented today. Let me hear it through your claps. Prerna madam, हा खरंच खूप आनंददायी आणि सुखकर प्रवास तुम्ही आम्हाला घडवून दिलेला आहे. फक्त आम्हालाच नाही, ह्या पुढच्या पिढीला सुद्धा तुम्ही पुढच्या पिढीपर्यंत, त्यांना सगळ्यांना माहीतच आहे, पण तरीसुद्धा थोडासा जास्त बारकाईने तुम्ही मुक्ताई आणि ज्ञानेश्वर त्यांच्यापर्यंत पोहोचवले. हे खूप मोठं कार्य आहे. ह्यासाठी आम्ही सगळे तुमचे अभिवादन पण करतो व मनापासून आभार मानतो.